दौंड पोलीस स्टेशनवर मयत श्वेता ओहळच्या नातेवाईकांकडून ठिय्या आंदोलन, आरोपींसह संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. दौंड शहरातील बंगला साईट या ठिकाणी राहणाऱ्या चोवीस वर्षीय मयत श्वेता रोहित ओहळ या महिलेची हत्या तिचा पती जो रेल्वे पोलीस आहे रोहित ओहळ, मयताची सासू, दीर, ननंद, आत्या यांनी वेळोवेळी मयत श्वेता हिच्याकडून पैसे, सोने, नाणे आदी घेऊन सुद्धा तिला मारहाण करण्यात येत होती. याबाबत दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास याबाबत दौंड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी आली होती, परंतु दौंड पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ करून संबंधित महिलेला घरी पाठवून दिले. जर संबंधित महिलेची तक्रार घेऊन आरोपींवर कारवाई केली असती तर मयत श्वेता ही आज आपल्यात राहिली असती. त्यानंतर तिला या सर्वांनी मिळून मारहाण करून तिला फाशी दिली. जोपर्यंत संबंधितांना अटक होत नाही तसेच संबंधित पोलीस अधिकारी व कारवाई यांच्यावर होत नाही तोपर्यंत आम्ही मयत श्वेता हिचा मृतदेह दौंड पोलीस स्टेशन समोरून हलवणार नाही, अशी माहिती प्रमिला जाधव यांनी अशी माहिती दिली आहे. मयत श्वेता ही चार महिन्यांची गरोदर होती, त्यामुळे आज या कुटुंबाने तीन निष्पाप लोकांचा बळी घेतलाय. जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, अशी मागणी मयताच्या नातेवाईकांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड, पुणे.
स्टार्ट.
आज दौंड पोलीस स्टेशन समोर मयत श्वेता ओहळ हिचा मृतदेह घेऊन हिचे नातेवाईक दौंड पोलीस स्टेशनवर ठिय्या आंदोलन धरलेलं आहे. या ठिकाणी या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर या मयत श्वेताचे मावशी या ठिकाणी आहेत. आपण त्यांना ह्या घटनेबाबत पूर्ण सविस्तर विचार, आपण ही घटना कशी घडली, आपले आरोप काय, आपण कोणावर आपल्याला कारवाई करायची, या संबंधित दोषी कोण, याबाबत आपण काय बोलणार?
श्वेता ओहळची मी मावशी आहे. तिच्या तिचा नवरा, तिची सासू, तिची ननंद, तिची सासूची ननंद, तिचे मिस्टर, तिचे मिस्टरचे दोन साथीदार, या सात आठ जणांनी पूर्ण मर्डर करून घरात पूर्ण तिला पाच तास तिला मेलेली बॉडी आतमध्ये घरातच होती तिची बॉडी. नंतरला दवाखान्यात नेऊन बेवारशीसारखं पोरगी बेहोशीत पडली म्हणून तिथे जाऊन त्यांनी दाखल केलं. आणि या श्वेता ओहळचा एक दीड वर्षाचा मुलगा आहे, तो बाहेर रडत आहे. त्या बा- पोराला मी घेऊन येतो बोला, आणि इकडून तो पोलीस स्टेशनमधून तो फरारी झालेला आहे. आम्हाला न्याय पाहिजे.
कालपासून ते असेच फिरतात, पण आम्हाला न्याय काही भेटला नाही.
काल ही नाही, काल ही पोरगी आली होती न्याय मागायला.
कालपासून पोरगी अशीच आहे, डेड बॉडी तिचं तसंच आहे.
तुमचा तुमचा आरोप कोणावर कोणावर आहे?
पाच जणांवर आहे.
आणि तीन वेळा आम्ही पन्नास पन्नास हजार रुपये दिलेले त्यांना.
आणि पोलीस लोकांनी आम्ही दौंडचे पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट करतो की आम्हाला ते पाच जण अटक पाहिजे, अन्यथा आम्ही इथंच राहणार.
तिच्या नवऱ्याला
एक दिवस राहू दे, दहा दिवस राहू दे, किंवा किती दिवस लागतील त्याची तयारी आम्ही करून आलेलो आहे, पण आम्हाला न्याय पाहिजे.
आणि आणि तिच्या नवऱ्याला आम्ही दोनदा पन्नास पन्नास हजार रुपये कॅश दिलेले आहे आम्ही त्याला.
सोन्याची अंगठी दिलेली आहे, सोन्याची चैन दिलेली आहे.
सोन्याची अंगठी त्यांनी घेतली दिलेली आहे आम्ही त्याला.
त्यांनी ते बी दिलेलं आहे. आणि काल ती आलेली, त्याचं फुटेज पण पाहिजे आम्हाला.
आणि ती कोण तिची आत्या
मी पोलीस आहे, माझं काय वाकडं करणार नाही म्हणून बोलतो तो.
तो डायरेक्ट बोलतो तो.
बोला.
मी पोलीस आहे, माझं कोण वाकडं करणार नाही.
कोण वाकडं करणार नाही.
आणि ती
म्हणजे पोलीस पोलिसांना मदत करतात का? आम्ही कोणाकडे मदत मागणार?
हुंड्यासाठी तो छळ केलेला आहे त्याचा.
आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
काल काल दवाखान्यात तिथे जाऊन इथे पण येऊन गेले ते पोलीस लोक, त्यांचं कंप्लेंट घेतलंय
दात तुटले
बघ-
पण या पोलीसला घेतलेलं नाही.
एक तास पण तुटला.
बघितलं, या ठिकाणी आलेल्या नातेवाईकांच्या भावना तीव्र आहेत. या ठिकाणी हे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत, यांची एकच भावना आहे की संबंधित गुन्हा दाखल झाले पाहिजे. संबंधित अधिकारी, ज्या अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल करून घेतले नाहीत त्यांच्या सुद्धा कारवाई झाली पाहिजे, यांचं स्पष्ट मत आहे.
आणि त्या पाच जणांना हजर करायला पाहिजे इथं आमच्या समोर.
अन्यथा आम्ही आमच्या जीवाचं कमी जास्त काय पण करून घेणार.
तवर आम्ही डेड बॉडी नाही उचलणार, नाही उचलणार ही डेड बॉडी.
जबाबदार पोलीस स्टेशन राहील, प्रत्येक पोलीस सदस्य राहील.
पोलीस स्टेशन हाय हाय, दौंड police हाय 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 हाय.
Police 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 हाय हाय.